Hey guys, welcome to my channel. आपल्या चॅनलचं नाव तर माहीतच असेल, PREM PATIL VLOGS. तर आज आपल्या चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे हा. तर आम्ही चाललो आहे आता, आम्ही चाललो आहे, मला इथं आम्ही किल्ला बनवला होता, तिथं किल्ल्याचं सन्मानपत्र द्यायला बोलवलं आहे आम्हाला घ्यायला. तर आम्ही चाललो आहे आता सन्मानपत्र घ्यायला. तर भैया पण आहे, भैया पण आले, आम्हाला घ्यायला गाडी आली आहे, भैया पण आलाय.
अरे चल लवकर, आपली सायकल, आपली गाडी जाईल.
तर आम्ही आता चाललोय. तर गाईज, आम्ही आता हॉलमध्ये आलो आहे. तर बघू शकता इथं हॉल.
आणि ते
त्यांचा थोडा
जाणे वेचक होतं,
बस. गाईज, आता आपल्या प्रतीकला वॉशरूम आली होती म्हणून आम्ही खाली gelo होतो. तर तिथं आपल्याला सक्षम भाऊ दिसलाय. सक्षम भाऊ या.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला रे गुमान नाही त्याला. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, हो जी, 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 करेल काही कल्पना युक्तीची.
तर इथं तृतीय क्रमांक आलाय. तर इथं आपल्या शिवदर्शन सोसायटीत आलाय मांगडेवाडीचा. तर इथं आपले वेदन गिरी गोसावी सक्षम भाऊ यांचा आलाय तृतीय क्रमांक. तर इथं बघा द्वितीय क्रमांक आलाय. प्रथम क्रमांक आता बघू कोण येते. यांचा प्रथम क्रमांक आलाय. तर बघू शकता, तर इथं सगळ्यांना भेटले ते अवॉर्ड. जय. तर आपला भैया रुसलाय, त्याला भेटलं नाही. जय महादेव.
तर वेदन भाऊ इथं आले. यांचं कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन वेद, तुमचा आला व्हिडिओ, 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 व्हिडिओ. तर सगळ्या स्पर्धकांना भेटून गेले अवॉर्ड, तर आम्हाला भेटले नाही. आम्ही पुढच्या वर्षी बघू. अरे भैया कुठं पळते बघू. तर आता आम्ही आता घरी आलोय, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कधी येईन तो नाही माहीत मला. जधी मला जेव्हा मला सोय पडेल तेव्हा बनवेन मी ब्लॉग. So bye bye.